स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला मिळाला आदर्श प्रसार वाहिनी सन्मान. अखिल सोनार समाजाचा गौरव पुरस्कार. अखिल सोनार समाज प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा पंढरपुरात झाला संपन्न. सुवर्ण वार्ताच्या सहसंपादक सौ दीपाली भांडेकर आदर्श संपादक सन्मानाने झाल्या सन्मानित. जय नरहरी. मी सौ अर्चनाताई सोनार, पुणे, वृत्तसंपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्ता. संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पवित्र भूमी पंढरपूर येथे अखिल सोनार समाज प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण देशात हिंदी, मराठी भाषेत सोनार समाजाच्या बातम्या प्रसारित करून समाजात समाजभावना जागृत करण्याचे कार्य करणारी सोनार समाजाच्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ता ही सोनार समाजाचा बुलंद आवाज म्हणून उदयास येत आहे. ऋग्वेद सुवर्ण वार्ता ह्या प्रसारवाहिनीचे संपूर्ण देशात व विदेशात राहणारे समाज बांधव सुद्धा कौतुक करीत असून आजपर्यंत सुवर्ण वार्ताला संपूर्ण देशात विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पंढरपुरात आयोजित केलेल्या राज्यस्तरीय सन्मान सोहळ्यात आदर्श प्रसार वाहिनी 2025 हा सर्वात मोठा सन्मान देऊन सन्मानित करणे म्हणजे संत शिरोमणी नरहरी महाराज यांनी घेतलेली सुवर्ण वार्ताची दखल असल्याची भावना आहे. ऋग्वेद सुवर्ण वार्ता या माध्यमातून संपूर्ण देशातील बातमीपत्र प्रसारित केले जाते. सोनार समाज स्वाभिमान गीत, नरहरी महाराज यांच्या जीवनावरील गीत, सोनार समाजाचे वेळोवेळी डोळे उघडावे म्हणून उघडा डोळे बघा नीट हा स्तंभ, वरवधू परिचय मेळाव्याचे लाईव्ह प्रसारण, समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणे, समाजाच्या सन्मान रत्नांचा सन्मान, नारी शक्तीचा सन्मान असे विविध कार्य केले जाते. संपूर्ण सोनार समाजाच्या घराघरात ऋग्वेद सुवर्ण वार्ता हे हक्काचे व्यासपीठ बनले असून याची दखल घेत आदर्श प्रसार वाहिनी हा सन्मान देण्यात आला. हा सन्मान ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे मुख्य संपादक दिनेश येवले यांनी पंढरपूर येथे संपन्न झालेल्या एका शानदार सोहळ्यात नुकताच स्वीकारला आहे. तसेच या प्रसार वाहिनीसाठी उत्कृष्ट निवेदिका व सहसंपादक म्हणून सेवा देणाऱ्या सौ दीपाली प्रवीणराव भांडेकर मेहकर यांना आदर्श संपादक हा सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले. अखिल सोनार समाज प्रतिष्ठान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेश पंडित हे दर 3 वर्षांनी स्वर्णकार समाजातील रत्नांचा पुरस्कार देऊन सन्मानित करत असतात. हा बहुसन्मानित पुरस्कारासाठी राज्यभरातून समाजातील रत्नांचा निवड समितीकडून विचार केला जातो. यामध्ये ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या कार्याची दखल घेऊन आदर्श प्रसार वाहिनी म्हणून पुरस्कार व सौ दीपाली भांडेकर यांचे सुद्धा कार्याची या वर्षीचा विशेष आदर्श संपादक पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आला. याचे वितरण पंढरपूर येथे आनंदी विनायक मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या एका शानदार सोहळ्यात नुकतेच करण्यात आले. पुरस्कार सोहळ्यासाठी व्यासपीठावर अनिल शेठ धर्माधिकारी, नगराध्यक्ष श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, श्री निवास किसनराव बनकर, अध्यक्ष सराफ असोसिएशन इंदापूर, जिल्हा पुणे, सुभाषदादा वेदपाठक, राष्ट्रीय उपाध्यक्ष, ऑल इंडिया सोनार फेडरेशन तथा विश्वस्त श्री संत नरहरी महाराज समाधी मंदिर पंढरपूर, संजयजी मंडलिक, अध्यक्ष, सोनार हितकारिणी सभा, दिलीप शहाणे, नाशिक, चंद्रकांत वेदपाठक, अक्कलकोट, गणेश शेठ जोजारे, विश्वस्त, लाड सुवर्णकार समाज संस्था, त्र्यंबकेश्वर, नाशिक, अंगद होनमाने, काकासाहेब बुराडे, सयाजी आष्टीकर, स्वर्णकार समाजाचे प्रसिद्ध पत्रकार सुनीलजी सोनार, बाळासाहेब इंदापूरकर, पंढरपूर आदी मान्यवर व महिला पदाधिकारी सारिकाताई नागरे, माधवीताई पोद्दार, ज्योतिताई शहाणे, मुक्ताताई डहाळे, विजयाताई दहिवाळ आदी महिला उपस्थित होत्या. या सन्मान सोहळ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो समाज बांधव सहभागी झाले होते. हा सन्मान सोहळा पंढरपुरात अतिशय देखणा सोहळा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर या सोहळ्याचे कौतुक केले जाते. आदर्श प्रसार वाहिनी पुरस्कार देऊन ऋग्वेद सुवर्ण वार्ता व आदर्श संपादक हा पुरस्कार देऊन सौ दीपाली भांडेकर यांना सन्मानित केल्यामुळे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. जय नरहरी.